कसलं फुल आहे बघा हे फुल, खूप सुंदर.
कालचा व्लॉग तर तुम्ही बघितलाच असेल. ही आहे आंबे हळद आणि आयुर्वेदात हिचे किती उपयोग आहेत. साधी हळद असू द्या किंवा आंबे हळद असू द्या, हे काय मी सांगायला नको तुम्हाला. आणि ही ओली आंबे हळद आहे, ह्याचं मी नेहमी जर त्या वर्षी माझ्याकडे आंबे हळद निघाली की लोणचं करून ठेवत असते. या लोणच्याच्या रेसिपीज ज्या आहेत त्यासुद्धा मी व्हिडिओ चॅनलवरती बऱ्याच वेळेस अपलोड केलेत, त्या तुम्ही बघू शकता. आणि हे आहेत आंबे हळदीचे मदर कंद, म्हणजे हे कंद लावले ना तरी उगवतात. आणि हे कंद जर तुम्हाला कुठून नाही मिळाले आणि मार्केटमध्ये जरी तुम्हाला ओली हळद मिळाली तर जे सुरुवातीला हे छोटे छोटे तुकडे दाखवलेत ना, यातला एक तुकडा पण तुम्ही लावू शकता.
कालचा जो व्लॉग तुम्ही बघितला तो सोमवारी सकाळी शूट केला. त्या दिवशी मला तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी व्हिडिओ कोणताही नव्हता, म्हणून तो सकाळ सकाळ शूट करून टाकला आणि जास्ती मोठा होत होता म्हणून मग नंतर हा दुपारी शूट करते. म्हणजे हा सोमवारचा व्लॉग तुम्ही मंगळवारी बघताय आणि कालचा सोमवारचा सकाळचा व्लॉग तुम्ही सकाळीच बघितलाय. तर आत्ता बघा घड्याळात वाजलेत 2:10 आणि इथं माझं बघा फ्रीज क्लीन करून झालाय सगळा. हा बघा हा क्लीन करून झालाय. वर खूप डब्बे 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 झाले होते, ते सगळे काढलेत. त्यात कडधान्य आहेत खाली जे आहे ना ते पुसून सगळं ठेवले.
फ्रीज आवरत होते आणि आवरता आवरता किचनमध्ये खूपच चिवचिवाट ऐकायला यायला लागला, तर म्हटलं तुम्हाला दाखवावं, म्हणजे आणखीन एकदा तुमच्या आठवणीत येईल की आपण सुद्धा असं चिमण्यांसाठी तांदूळ किंवा पाणी असं कुठंही आपल्या दारात खिडकीत भरून ठेवण्याची तुम्हाला सुद्धा आठवण येईल, म्हणून हा गुपचूप मी व्हिडिओ शूट केला आहे. आपण जर खूप जवळ गेलो ना तर त्या भुरकन उडून जातात आणि इतकं मस्त वाटतं असं चिमण्यांना जवळून बघायला. बघा एका बाजूला धान्य खातात आणि लगेच उठून येऊन लगेच पाणी पितात, खूप मस्त वाटतं.
बघितले का मस्त असे खिडकीतले चिमणा चिमणी. आणि आता 3:30 वाजलेत, आणखीन माझं आवरायचं चालू होतं, पण भरपूरच खिडकीतून चिव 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 असा आवाज यायला लागला, तर म्हटलं तुम्हाला दाखवावं की कसे येतात ते. त्यांना ज्यावेळेस आठवण येईल त्या टायमिंगला पाणी पितात, तांदूळ खातात, पाणी पितात, तांदूळ खातात, असं म्हणजे खातात, असं चालूच असतं त्यांचं. तर असं घेते आवरून, मंडई आणायला गेलेत आहो आणि गव्हाची पाटी आणून ठेवली, तर दळण पण करायचे. गोंधळ केला की मग थांबत नाहीत, पण मी हळूच गुपचूप शूटिंग काढली. घ्या एवढे गहू नीट करायचेत आता. आणि त्यांनी ज्वारी पण आणली आहे, घेते नीट करून. तोंड बघून तर दिसत असेल तुम्हाला एवढी झोप आली तोंडावरती. मी शक्यतो दुपारी झोपत नाही, पण आज खूप मला असं थकल्यासारखं झालंय, पण एवढं सगळं करेपर्यंत थांबून तर जमणार नाहीये. तर असं घेते काम करून, व्लॉग बघत राहा.
फ्रीज क्लीन करून झाला आणि सगळ्यात महत्त्वाचं काम होतं ते म्हणजे धान्य नीट करायचं. आणि एखाद्या वेळेस बघा असं होत असेल तुमच्याही बाबतीत की एखाद दिवशी गाठून सगळी कामं येतात, म्हणजे मंडई पण आणायची असते, सगळी धान्य पण नीट करायचे असते, शेंगादाणे पण भाजायचे असते. अशी सगळी कामं एकाच दिवशी गाठून आले ना तर खूप कंटाळवाणं वाटतं. पण तरी पण आपल्याला कोणतंही काम आपल्यालाच करावं लागतं, त्यामुळे कंटाळा करून तर जमत नाही. तर इथं मस्त असे गहू आहेत ना ते चाळून घेतले आणि तोपर्यंत अहो मंडईसुद्धा घेऊन आले. पण आत्ता फक्त मी हे चाळून घेते आणि थोड्या वेळानंतर नीट करून घेणार आहे. म्हणजे जरी काय म्हशी किडे वगैरे झाले असतील ना तर ते पडतील. आणि इथं मी चेष्टेने ते म्हटले की मंडईची पिशवी कुठे ठेवू, तर मी म्हटलं डोक्यावरती.
पिशवी बाजारात फेकवलेली असं.
तर खरंच त्यांनी माझ्या डोक्यावरती इथं मंडईची पिशवी ठेवली होती. तर तो चेष्टेचा भाग चालू होता.
इथं बघा आता माझं दळण चालू म्हणजे चाळत होते मी आणि चाळता चाळता माझं लक्ष गेलं. इथं बघा तुम्हाला अनंताला एक फुल आलेलं दिसते का? म्हणजे खरंच मला पण माहीत नव्हतं की आपल्या अनंताला फुलं आलंय म्हणून. सकाळी एवढं झाडलं केलं, एवढं आवरलं तरी पण मला ते फुल दिसलं नव्हतं. आणि आता इथं दळण चाळत असताना अचानक माझं लक्ष गेलं आणि तिथं फुल उमललेलं दिसलं. मी नंतर हे दळण चाळून झालं की तुम्हाला दाखवते. दळणाची पिशवी मगाशी धुवून टाकली होती, ती बी आणायची पाठीमागून. हे बघा खूप मस्त आले अगं, केवढं सुंदर आले बघा. लक्षच नाही अगं, म्हणजे जागवायसाठी ह्याला किती प्रयत्न केलेत माहिती आहे का, लक्षच नव्हतं ह्याच्याकडं. हे बघा किती छान फुलं आले आणि खूप दिवसात आले. मी झाड दाखवलं नव्हतं तुम्हाला का, तर हे झाड सारखं धर सोड धर सोड ह्या झाडाची चालू होती. कारण सगळ्यात जास्त काळजी घ्यावं लागणारं झाड जर कोणतं असेल ना तर हे अनंताचं आहे. आणि कालच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असेल, हे आणखीन मी कुंड्या सरकवलं आहे, आता 5 वाजता सरकवीन. आणि ही जास्वंद कसलं फुल आहे बघा, हे फुल खूप सुंदर गोड असं हे फुल आहे आणि खूप मस्त फुल आहे हे. आणि इकडं आपलं हे कलोंचो, कलोंचो सुद्धा किती छान फुलं आलेत बघा, खूप दिवस राहतं हे आणि दिसायला खूप छान दिसतंय. आणि ही आपली गुलाबी मस्त अशी गुलाबी जास्वंद, हिला सुद्धा खूप भरपूर फुलं येतात. तर इथं अशी पिशवी धुवून टाकली होती दळणाची, म्हटलं धुवावी स्वच्छ आणि ह्याच्यात गहू भरून द्यावेत म्हणून आता नीट करते. अजून चाळून झालेत आत्ताशी, आणखी नीट करायचेत, खडे बघायचेत नाही येत एवढे, पण बघून एकदा दिलेलं बरं, एखादं चुकून वाकून जाण्यापेक्षा. परत ज्वारी करायची. हे बघा चाळून झाले आत्ताशी, आता नीट करते. झालेत आत्ता दोन्ही दळण करून. आणि घड्याळात किती वाजलेत, 4:30 करेक्ट वाजलेत घड्याळामध्ये. आणि आज तुम्हाला ना आता उन्हाळ्याचे दिवस चालू झालेत आणि आपण मुलं शक्यतो शाळेत जात नाहीत, पण कोण घरातलं जर तुमच्या जॉबवरती वगैरे जात असेल आणि जर चपात्या ज्या आहेत त्या खूप वातड कडक होत असतील तर तुम्हाला एक ट्रिक सांगते. तर सोयाबीन अगदी स्वस्त हे सोयाबीन असतात. बॅक कॅमेऱ्याने दाखवीन नंतर तुम्हाला. ज्यावेळेस आपण 10 किलो गहू घेतो त्याच्यासाठी 2 मोठ्या मूठ आहेत ना सोयाबीन घ्यायचे, असे मूठ चांगली गच्च भरून सोयाबीन घ्यायचे, स्वच्छ नीट करायचे ते सोयाबीन. आणि गहू दळायला ज्यावेळेस आपण देत असतो ना त्या गव्हाच्या म्हणजे गव्हामध्ये हे दोन मूठ सोयाबीन आहेत ना ते मिक्स करायचे. ह्याचे 2 फायदे होतात आपल्याला. एकतर आपल्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये चपात्या मऊ राहतात, वातड वगैरे होत नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या बॉडीला हाय प्रोटीनची गरज असते, तर सोयाबीनमध्ये सगळ्यांनाच माहिती आहे हाय प्रोटीन असतं. तर असे 2 फायदे होतात. त्यामुळे तुम्ही जर गव्हाचं पीठ म्हणजे गहू दळायला देत असाल ना त्यावेळेस ही ट्रिक नक्की वापरून बघा. ज्या पण व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत ट्रिक शेअर करत असते ना ते मी खूप वर्ष अगोदर मी फॉलो केलेले असते आणि मग मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर बघा उन्हाळ्याच्या दिवसात बऱ्याच जणांना अनुभव येत असेल की काठांना चपात्या खूप अशा कडक होतात किंवा वातडच होतात, तर तुम्ही ही ट्रिक नक्की वापरा. झालं ज्वारीचं दळण याच्यामध्ये भरले, गव्हाचं दळण याच्यामध्ये, तोपर्यंत मंडईची पिशवी इथं वाट बघते. हे बघा हे सोयाबीन आहे, तर हे 2 मूठ घेतलेत आणि हे गव्हाचं दळण. तुम्हाला वाटायला नको की टाकते का नाही, तर हे बघा हे मिक्स करायचे ह्याच्यामध्ये असे टाकायचे सोयाबीन. आणि ह्यानं हाय प्रोटीन पण मिळतं आपल्या मुलांना, घरातल्या लोकांना, आणि मस्त असं पीठ पण आपलं छान, चपात्या पण छान होते. आणि इथं आहे ही मस्त अशी पांढरी शुभ्र ज्वारी. आणि इथं बघा आज ढाळासुद्धा आलाय मंडईमधून खायला आम्हाला. बघते आता मंडईत त्या पिशवीत काय काय आणले, नीट करून घेते. तर आजचा ब्लॉग ना तुम्ही चेहऱ्याकडे बघू शकता खूप कंटाळवाणा झालाय. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते, छोटाच केलाय. तर नक्की बघा, आवडला असेल, आणखीन तुम्ही लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचा सपोर्ट माझ्यासोबत असंच राहू द्या. नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.